बातमीपत्राच्या सुरुवातीला बातमी राजकीय वर्तुळातून. वनमंत्री गणेश नाईक यांचा नवी मुंबई जनता दरबार आहे. बाळासाहेब ठाकरेंचे विश्वासू गणेश नाईकांच्या जनता दरबारात चंपासिंह थापा देखील दाखल झालेत. नाईकांना भेटण्यासाठी ते जनता दरबारात दाखल झाले. चंपासिंह थापा सध्या शिंदेंच्या शिवसेनेत आहे आणि आज वनमंत्री गणेश नाईकांचा जनता दरबार आहे.
नवी मुंबईच्या जनतेची गाऱ्हाणी ऐकण्याकरता आज भावे सभागृहामध्ये सर्व दुःखी लोकांना मी आमंत्रित केलेलं आहे. त्यांच्या ज्या अडचणी आहेत त्या मी समजून घेणार आहे. ज्या ज्या विभागाशी त्या कनेक्टेड आहेत त्या विभागाला त्याच्यावर कारवाई करण्यासाठी सांगणार आहे. आणि माझा विश्वास आहे की दोन तीन जनता दरबारानंतर हा जो साठलेला दुःखाचा एक डोंगर आहे तो डोंगर सपाट होऊन जनता दुःखमुक्त होईल असा माझा विश्वास.
तर याच संदर्भात अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल यांच्याकडून. महेंद्र, गणेश नाईकांचा जनता दरबार, काय अधिक तपशील?
नक्कीच अंकिता, जे शिवसेनेचे जे तो जनता दरबार हा असणार आहे हा गणेश नाईक याबाबत अद्याप जे माहिती आपल्याकडे नाही आहे, पण हे हा जो शिंदे शिंदेची शिवसेना यांचा जो जनता दरबार आहे तो सोमवार, मंगळवार आणि बुधवार असं तीन दिवस हा जनता दरबार असणार आहे. त्यामध्ये शिवसेनेचे जे मंत्री आहेत ते या संदर्भात आहेत, ते सगळं जनतेची गाराणी ऐकणार आहेत आणि असं त्यांना निर्देश आहेत ते मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी दिलेले आहेत. पाहायला गेलं तर योगेश कदम हे उद्या सकाळी जे ते बाळासाहेब भवन येथे नऊ ते अकरा आणि आशिष जयस्वाल हे अकरा ते बारा, तर संजय शिरसाट आणि संजय राठोड हे चार ते सात असा जो वेळ आहे हा वेळ असणार आहे जनता दरबारसाठी. त्यामुळे जनता जनतेची जी काही एकूण गाराणी आहे ती या मांडली जाणार, ती ऐकून घेतली जाणार आहे. त्याच्यावरती जे ते शंकांचं त्यांचं जे काही निरसन आहे ते करण्यात येणार आहे.
नक्कीच महेंद्र, त्यामुळे एकंदरीतच आता शिवसेनेच्या या जनता दरबाराकडे आपलं लक्ष असेलच. तुम्ही असेच जोडलेले राहा. आणखी एका बातमी संदर्भात आपल्याकडून तपशील हवाय.